जिल्हा परिषद पुणे राष्ट्रीय आयुष अभियानाअंतर्गत आयुष्यमान आरोग्य मंदिर राजूर पथक, ग्रामपंचायत राजूर व डिसेंट फाउंडेशन पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य महाआरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरात नेत्ररोग, हृदयरोग, मूत्ररोग, स्त्रीरोग, BP, sugar, ECG इत्यादी तपासण्या करण्यात आल्या. या शिबिरात 112 नागरिकांनी सहभाग घेतला असून रुग्णांना मोतीबिंद शस्त्रक्रियेसाठी शंकराय हॉस्पिटल पनवेल येथे पाठवण्यात आले असून ऑपरेशन, प्रवास, निवास, जेवण, औषधे व चष्मे मोफत दिले जाणार आहेत. तसेच ज्यांना हृदयविकार अथवा मूत्ररोगाशी संबंधित आजार आहेत अशा रुग्णांच्या शस्त्रक्रिया, ऑपरेशन हे श्री हॉस्पिटल आळेफाटा येथे महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत मोफत केले जाणार आहे. या कार्यक्रमाचे उद्घाटन तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर अश्विनी कुळमेथे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी डिसेंट फाउंडेशनचे संस्थापक जितेंद्र बिडवई, सचिव डॉक्टर FB यातार, माजी जिल्हा परिषद सदस्या सुरेखाताई मुंडे, सरपंच ज्योत्स्नाताई मुंडे, सदस्य संदीप मुंडे, संगीता पठारे, हिराबाई मुंडे, चैत्राली केंगले, पोलीस पाटील रामदास मुंडे, शशिकांत घायतडके, शंकराय हॉस्पिटलचे शिबिर समन्वयक प्रकाश पाटील व टीम, श्री हॉस्पिटलचे शिबिर व समन्वयक संतोष शिंदे, डॉक्टर नागरगोजे व टीम, राजूर पथक वैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रदीप गोसावी, डॉक्टर विजया गावित, आरोग्य सेविका रंजना कदम, अलका मुंढे, आरोग्यसेवक सुनील पवार, संदीप मुंडे, अत्रे शेंडगे, शिक्षक, आशा सेविका व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर प्रदीप गोसावी यांनी केले, तर आभार सरपंच ज्योत्स्ना मुंडे यांनी मानले.
मी काशीनाथ धोंडू भवाडी, मुक्काम रानतरी, पोस्ट निमगिरी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. मी पनवेलला गेलो आणि तिथं माझं ऑपरेशन केलं. माझं एक नंबर ना मला दिसायला लागलं.
अरे टाळ्या वाजवा बाबा.
पहिला नंबर हे पनवेलचं जे आहे हे पहिला नंबर. आणि आता जर दुसरं जर झालं ना, या डोळ्यांना चांगलं दिसायला जर लागलं ना, माझा 1051 रुपयांना बक्षीस देणार आहे. आणि मी ह्या शिवनेरीच्या किल्ल्याच्या पायथ्याला हे माझे लहान माई बहीण आणि हे शांतता यांची जर झाली ना, त्याच्यावर पुन्हा 1001 रुपया देणार आहे. आणि माझं बोलणं
हॉस्पिटल कसं आहे? हॉस्पिटल कसं आहे सांगा.
कसं आहे ते सांगा.
हॉस्पिटल कसं आहे?
हॉस्पिटल एकदम शांत, संडास शांतता, आंघोळ, पार जेवण खावण, चहा पाणी, नाश्ता, सगळी शांतता आहे बाबा.
स्वच्छता, स्वच्छता, स्वच्छता आहे का?
अगदी.
पाटील सरांनी किती पैसे घेतले?
आणि तुमच्याकडून काही पैसे घेतले?
पाटील सरांनी पैसे किती घेतले?
ऑपरेशनचे पैसे घेतले का तुमच्याकडून?
नाही नाही नाही, नक्की नाही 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 बाबा.
नाही ना? नक्की बघा बरं का, खरं सांगा.
चला पुन्हा एकदा बाबांसाठी टाळ्या वाजूया.
ते उपस्थित असलेले सर्व ग्रामस्थ तसेच डिसेंट फाउंडेशनचे संस्थापक सर्व त्यांना मी म्हणजे त्यांचे आभार व्यक्त करते की त्यांनी आमच्या इथे राजूर गावामध्ये तुमच्या डिसेंट फाउंडेशनतर्फे जे काही शिबिर आयोजित केले, नेत्रदान असेल, हृदयरोग वगैरे त्याच्यावरती, तसेच आमच्या इथे गोसावी डॉक्टर म्हणजे नेहमी गेल्या वर्षभरात आमच्या इथे 7वं आरोग्य शिबिर आहे. म्हणजे डॉक्टर इथे सतत कार्यरत असतात, त्यांच्यामुळे आमच्या इथे म्हणजे आमच्या इथे आमच्या राजूर नंबर 1-2 नंबरमध्ये म्हणजे आमच्या इथल्या लोकांना सगळ्या गोष्टींच्या सोयीसुविधाही ते बघत असतात. म्हणजे नित्यनियमाने त्यांचं कार्यही खूप चांगलं आहे. त्यामुळे आमच्या इथल्या लोकांना त्यांनी जे जे प्रकारचे शिबिर इथे आयोजित केले त्यातून आमच्या इथल्या लोकांना खूप फायदा झालेला आहे. ते आयुर्वेदामध्येही त्यांचं आरोग्य काय अग्निकर्म, हा अग्निकर्म त्याची ट्रीटमेंट मी स्वतः सुद्धा घेतलेली आहे. सांधेदुखी.
झालंय आपल्याला डिसेंट फाउंडेशन तर्फे आणि शंकरराय हॉस्पिटल, श्री हॉस्पिटल यांच्याकडनं आपल्याला मोफत नेत्र तपासणी तसेच मोतीबिंदू शस्त्रक्रिया यासाठी आपण एक शिबिर आज आयोजन केलेलं आहे. उपस्थित सर्व मान्यवर यांचे मला इथे बोलवल्याबद्दल मी आभार मानते आणि गोसावी सरांचे पण आभार मानते की त्यांनी आपल्या लोकांसाठी हा शिबिर अरेंज केला. बिडवई सरांचे मी खास आभार मानते की त्यांनी म्हणजे मी ते जेव्हा पण म्हटलंय त्यांना की सर आपल्याला इथं कॅम्प लागणार आहे, लास्ट टाइम मी इम्युनसाठी रिक्वेस्ट केली आहे, मडसाठी रिक्वेस्ट केली आहे, विदिन 2 दिवसामध्ये त्यांनी कॅम्प अरेंज करून आपल्या सगळ्या वयस्कर माणसांसाठी ते सेवा देत आहेत. त्यांची ही सेवा देण्याची जी प्रक्रिया आहे ती मी जॉईन झाल्यापासून सातत्याने आहे, तेवढ्याच जिव्हाळ्याने ती ही सेवा देत आहेत. आणि जे काही विषय चाललाय की हॉस्पिटल कसं आहे, शस्त्रक्रिया कशी होते, त्यामध्ये स्वच्छता हा एक मुद्दा आणला जातो. कारण ऑपरेशन केल्यानंतर जर आपल्याला स्वच्छता मिळाली नाही आजूबाजूला तर इन्फेक्शन बसतो आणि एकदा इन्फेक्शन बसलं तर लेन्स टाकलेली लगेच खराब होते आणि त्याचा आपल्याला फायदा होत नाही. तर जे ते टॉपिक तुमच्या पुढे सांगत आहेत की ह्या टॉपिकमुळे असं आमच्याकडे हे मुद्दे आहेत, त्या प्रत्येक गोष्टीचं सिग्निफिकन्स आहे, ते तुमच्यासाठी केले गेलेलं आहे. तर त्यांनी जी सर्व्हिस देत आहे त्याचा पुरेपूर तुम्ही फायदा घ्यावा. शिवाय आज तुम्ही ऑपरेशन करून आल्यानंतर तुमच्या आजूबाजूच्या लोकांना तसं अवगत करावं की ही सुविधा आपल्याकडे उपलब्ध आहे, या फाउंडेशनतर्फेही उपलब्ध आहे, आपल्या आरोग्य संस्थेमार्फत जर काही गायडन्स लागलं तर तसं गायडन्स घ्यावं. त्यासाठी मी तुम्हाला विनंती करेल. डोळे ही खूप महत्वाची गोष्ट आहे. गुडघे दुखले, कंबर दुखली तरी आपण थोडं कसं तरी मॅनेज करू शकतो, पण एकदा डोळ्याला दिसायला कमी लागलं की आपण कोणावर तरी अवलंबून राहतो. मग ते अवलंबत्व आपलं कमी व्हावं, आपण नेहमी सुदृढ आपल्या कामानुसार एक वैयक्तिक आपली जबाबदारी घेऊ शकलो पाहिजे. त्याचं एक सोशल काम म्हणून डिसेंट फाउंडेशन आणि शंकरा हॉस्पिटल करते, त्याचे मी त्यांच्यासाठी मनपूर्वक आभार मानते. आणि यापुढेही आता हा आपला राजूर नंबर 1ला पहिला प्रोग्राम ठरतोय. जर तुमचे लोक आणि तुमच्याकडनं जर मोठा प्रतिसाद असला तर आपण परत कॅम्प घेऊया. तसं मी सरांना विनंती पण करेल की पुढे आपल्याला कॅम्प अरेंज करायचे आहे सर, ते पण करतील. तर मी तुम्हाला त्यासाठी शुभेच्छा देते. आज तुम्ही एवढ्या संख्येने इथं उपस्थित झाला, परत कोणी असतील तर त्यांना बोलवून घ्या, तपासणी करून घ्या. पुढच्या सेशनला तुम्ही लागलं तर ऑपरेशन प्लॅन करा, पण मोठ्याने सहभाग.
न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, Aaj 24 Taas, राजूर.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.